नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आता मी बनवते आज बेसनाची पोळी. बरं, या बेसनाच्या पोळीची एक स्टोरी आहे. जेव्हा शाळेत होते तेव्हा माझ्या डब्यामध्ये मोस्टली बेसनाची पोळी आणि चपाती किंवा भाकरी असायची. तर माझा डबा जो आहे तो जी आपली छोटी सुट्टी असायची त्याच्यामध्येच अगोदर संपून मोकळा व्हायचा. म्हणजे इतका माझा बेसनाचा पोळा फेमस होता आणि माझ्या आईच्या हातचा बेसनाचा पोळा माझ्या शाळेतल्या मैत्रिणींना इतका आवडायचा आणि अजूनही आवडतो. जर त्या माझ्याकडे येणार असतील किंवा आम्ही भेटणार असेल तर त्या मला फक्त सांगतात की तू येणार असेल तर बाकी काही आणू नकोस, पण बेसनाचा पोळा नक्की बनवून आण. तर असा आहे हा बेसनाचा पोळा, माझ्या आईच्या हातची recipe आहे. तर ती तिने म्हणजे मी कशी बनवते ती तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर चला दाखवते मी बेसनाची पोळी कशी बनवते ती तुम्हाला मी मागच्या कॅमेऱ्यामध्ये दाखवते. एक बारीक चिरून कांदा घेतला, त्यात थोडीशी कोथिंबीर घातली, थोडीशी हळद घातली, मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, कांदा लसूण मसाला घातला थोडासा, थोडं जिरं पावडर, मीठ आणि थोडासा गरम मसाला घातला. चार मोठे चमचे बेसन घेतले, हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आवश्यकतेनुसार पाणी घातलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता याला दहा मिनटं झाकून ठेवायचं. दहा मिनटं झालेत, आता याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चला तर मग आता तव्यावर घालून घ्या थोडंसं तेल. तेल मस्त गरम झालंय आणि मग त्यावर ओतून घेतलं आपण तयार केलेलं मिश्रण. आणि आता तव्यावर घातलेल्या मिश्रणाला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित पसरवून घ्यायचं. भांड्याला चिकटलेलं बेसन फुकट न घालवता त्याच्यात पाणी घेतलं आणि ते पाणी मस्त घुसळून घुसळून घेतलं आणि ते पाणी आपण जी घातलेली बेसनाची पोळी आहे त्याच्यावर ओतून घेतलं. चला तर मग आता याला फटाफट घ्या झाकून. दहा मिनटं झाकून ठेवल्यानंतर पोळीला पलटी करून घ्यायची आहे. पलटवून घेतलेल्या साईडला थोडंसं तेल घालून घेतलं. पुन्हा एकदा पोळी पलटवून घ्यायची आणि दोन्ही साईड एकदम खरपूस भाजून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने आपली बेसनाची पोळी तयार झाली. पाहू शकता तुम्ही, पोळी आतपर्यंत एकदम मस्त खरपूस भाजली गेली. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करा. धन्यवाद. जय हिंद.